हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे संडे, तर आज सकाळी लवकर म्हणजे 3ला उठले होते, कारण दीदी, पप्पा, विराज सगळेजण गावाला जाणार होते. मग त्यांच्यासाठी जेवण बनवायचं होतं. मग त्यासाठी मी अगोदर लवकर उठले, त्यांच्यासाठी स्वयंपाक बनवला, त्यांना चहा दिला, कारण त्यांना पण लवकर जायचं होतं. 6ला ट्रेन हलणार होती इथून अमृतसरमधून. मग त्यासाठी मग कारण त्यांना पण लवकर जायचं होतं, कारण ट्रेन सकाळी 6ला हलणार होती, मग त्यासाठी लवकर निघायचं होतं. मग सगळ्यांचं आवरलं, त्यांना चहा दिला आणि दीदी जाताना पण रडली, कारण आता 1-1.5 महिना झालं इथं होती, त्यामुळं तिला पण नको वाटत होतं. नको म्हणजे तिला इथं पण राहायचं होतं आणि गावाला पण राहायचं होतं. त्यानंतर मग ते गेल्यानंतर सगळं आवरलं. आवरलं म्हणजे लवकर म्हणजे उठले होते, त्यामुळं थोडा वेळ झोपले आणि नंतर उठून आंघोळ वगैरे केली. नाश्ता झाला. आज नाश्त्यामध्ये तर मॅगी बनवली होती, तुम्ही बघितलंच असेल. चहा बिस्किट खाल्लं होतं मी. मी काय मॅगी खाल्ली नाही, यांच्यासाठी बनवून दिली. आणि नंतर मग जे काही भांडी होती नाश्त्याची, चहाची, सगळी घासून घेतली. आणि इथं सुपली पण होती, थोडीशी घाण झाली होती, त्यामुळे म्हणलं ती पण घासून ठेवायची. कपडे पण लावले होते मशीनला. आणि तसं पण स्त्रीला आज सुट्टी होती म्हणून चाललं होतं निवांत आवरायचं, नाहीतर मग रोज 9:30ला स्वयंपाक तर होतो माझा बनवून, कारण त्याला पण टिफिन द्यायला लागतो, त्यामुळं रोज लवकर आवरतो. पण आज संडे पण होता आणि स्त्रीला सुट्टी पण होती, म्हणलं चाललं होतं मग थोडंसं हळूहळू काम. आणि आता गरमी पण एवढी भरपूर वाढली आहे ना, बासच. गावाला पण आहे आणि इकडं पण तेवढीच आहे, त्यामुळं मग स्वयंपाक पण करायला नको वाटतं. तर बघू आता आज नाश्ता तर झाला आहे आणि आज लवकर पण दुकान बंद होतं 4ला, त्यामुळं मग म्हणलं बघू आता डाळ खिचडीच बनवेन. तर चला, भांडी वगैरे घासून घेतलेले आहेत, आता कपडेवरती वाळत घालायचं आणि मग बाकीचं काम राहिलेलं आवरायचं. अजून स्टोरी पण एडिटिंग करायची आहे मला, कारण स्टोरीला पण आता 1-2 दिवस गॅप पडतो आहे आणि त्याला पण टाईम भेटत नाही एडिटिंगसाठी. तर चला म्हणलं आज काम आवरून घ्यावं आणि अगोदरच स्टोरी एडिटिंग करायची आणि नंतर मग बाकीचं काम आवरायचं. तर चला, श्री आणि उर्वी दोघं पण खेळतात आणि श्रीला सकाळी माहीत नव्हतं, दीदी जाताना त्याला उठवलं नव्हतं, कारण रडेल म्हणून काय त्याला उठवलं नव्हतं. तरी पण उठल्यापासून विचारत होता, दीदी कुठे गेली, दादा कुठे गेला, पप्पा कुठे गेलं. तर त्याला सांगितलं दीदी स्कूलमध्ये गेले, मग म्हणल्यानंतर गप्प बसला.
पाणी दिलेलं तू सांडून टाकलं खाली, हे बघ कसं ओलं केलंय. पाणी संपलं यातलं. थांब थांब, देते देते, थांब ना 2 मिनिट. वाव.
थांब, देते पाणी. थांब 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 थांब, टोपण लावू दे त्याला. काय मोबाईल नाही बघायचं ना? ठेव ठेव. प्या पाणी धरा. ऐशो नाही सांडायचं. हा काय काय म्हणतो पिल्लू? आण बॉटल लावायचं. कुठे आहे बॉटल? तू लाव, धर. लाव, तू लाव. झालं नाही बसलं, थांब.
तर सकाळी म्हणलं होतं मी डाळ खिचडीच बनवायची होती. तर आता दुपारी वाजले होते 1:30 आणि सकाळची जी भांडी धुवून ठेवली होती तर ती लावत होते. आता अगोदर म्हणलं लावून घ्यावं, तिथलं सगळं आवरायचं आणि नंतर मग भात बनवायचा. तसं पण काय आज लवकर येणार नव्हते, 4ला येणार होते. तर तोपर्यंत भात करून ठेवायचं म्हणलं आणि श्रीला पण खायचा होता, त्याला पण भूक लागली होती. तर इथं सगळी भांडी आता लावून झालेली आहेत आणि आता भात बनवून घेते. तर इथं बघा एकदम साध्या पद्धतीनेच बनवणार आहे मी, त्यामध्ये कांदा वगैरे काही घालणार नाही आहे. तर इथं मी अगोदर पाहिजे तेवढी मी डाळ काढून घेतली, मुगाची डाळ. तर तुरीच्या डाळीचा पण आपण बनवतो किंवा मुगाची डाळ टाकून पण बनवतो. तर मी आज मुगाच्या डाळीचं बनवणार आहे. तर आता मी डाळ काढून घेतली आहे, त्यामध्ये आता त्यामध्ये तांदूळ मिक्स करते आणि तेल जे आहे तर ते रात्री थोडंसं पापड तळलेलं होतं तर तेच मी त्यामध्ये मिक्स करणार आहे, कारण ते पण चांगलंच आहे आणि जे उरलेलं आहे तर ते मी चपात्याला लावून टाकते. तर आता इथं मी तांदूळ काढून घेतलेत आणि तिघांसाठीच फक्त बनवायचं आहे, त्यामुळं मग तिघांसाठी लागल तेवढाच बनवणार आहे. आणि आता इथं पातेलं मी गरम व्हायला ठेवले आणि आता हे तांदूळ जे आहेत तर ते धुवून घेते आणि त्यामध्ये घाण वगैरे काही नसते, एकदम स्वच्छ असतं, त्यामुळं मग मी जास्त काय त्यामध्ये बघत नाही. तर आता ते धुवून घेते.
आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी विचारलं होतं की तुम्ही म्हणजे कमेंट करून सांगा कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ वगैरे बनवू. तर एक कमेंट होती की तुमचं मॉर्निंग रुटीन शेअर करा, तर ते पण मी रुटीन शेअर करेन. तर thank you तुम्ही कमेंट करून सांगितल्याबद्दल. तर चला आता हे तांदूळ धुवून घेते आणि आज संडे पण आहे, तर कॅमेऱ्याची थोडीशी सेटिंग करायची होती. तर म्हणलं चला आज दुपारी निवांत वेळेत दुकानातून आल्यानंतर करूया सेटिंग.
आणि कॅमेऱ्यातले व्हिडिओ मोबाईलमध्ये कॉपी करायला पण वेळ जातो आहे, त्यामुळं मग मी व्हिडिओज म्हणजे त्यामध्ये अजून एडिट केले नाहीत.
एक दोन बनवून ठेवलेत, पण मोबाईलमध्ये कॉपी व्हायला त्याला खूप वेळ जातो, त्यामुळं मग मी अजून व्हिडिओ बनवून ठेवलेत पण एडिट करायचं राहिले. तर आज आल्यानंतर बघू, लॅपटॉप पण आणला आहे घरी, तर म्हणलं त्याच्यावरती बघू कसं एडिटिंग वगैरे करता येते. तर चला आता भात बनवून घेते.
जास्त काही मी टाकलं नाही आहे त्यामध्ये, फक्त मी तेल गरम केलं आणि
त्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकली, थोडीशी हळद टाकली, चटणी टाकली आणि पाणी ओतलं आणि वरून आता मीठ त्यामध्ये टाकत आहे. तर पाणी आता थोडंसं गरम होऊ देते आणि नंतर त्यामध्ये धुवून घेतलेले जे तांदूळ आहेत तर त्यानंतर त्यामध्ये मिक्स करते. आणि मला तिखट जर बनवायचे असेल तर मग मी ह्या पद्धतीने बनवते आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीने करायची असेल तर मग त्यामध्ये कांदा, टोमॅटो, मग बाकीचं साहित्य ॲड करते. तर मला जास्त सोपी हीच वाटते आणि छान लागते तिखट पण अशी आणि होऊन पण जाते लगेच, त्यामुळे मग मी हेच बनवते. तर चला आता बनवून घेते आणि नंतर खाऊन पण घेते, कारण सकाळी नाश्त्यामध्ये फक्त मी चहा आणि बिस्किटच खाल्लं होतं. तर आता खिचडी बनवून झाली की मग गरम गरम खिचडी खाऊन घेते.
तर आता इथं दुपारी खिचडी खाल्ली आणि आता आणलेले होते समोसे. दुकानातून घरी येताना समोसे घेऊन आले होते, तर सगळ्यांसाठी समोसे आणले. आणि खूप दिवस झालं समोसे आणले नव्हते इथलं, कारण यांना दुकानातून जायला टाईमच भेटत नाही, त्यामुळं मग आज रविवार होता तर येताना घेऊन आले. तर इथं समोसे आणि याच्यासोबत दोन चटण्या दिलेल्या आहेत, तर ही रेड कलरची आणि दुसरी असते ती बटाट्याची असते. तर चला आता समोसे खाऊन घेतो आणि तुम्ही पण खायला या. आणि आजचा व्हिडिओ मी इथं समाप्त करते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय.